दातेगडाकडे जाणारा रस्ता या टोळेवाडीकडून व खाली पाहिले तर पाटण शहर आपणाला पाहायला भेटत आहे. कोयना नदी. गाडी आपण या ठिकाणी पार्किंग करून गडाच्या दिशेने जात आहोत. जवळच आहे, दहा ते पंधरा मिनिटात आपण गडावर पोहोचून जातो. आजूबाजूची झाडी जाळली आहे, त्यामुळे गडावर आपण पटकन पोहोचून जाऊ. आजूबाजूचा परिसर शांत, निसर्गरम्य परिसर. दुपारचे आता सव्वा दोन वाजले आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला कोकणात दुपारचा उन्हाचा चटका बसतो त्या प्रमाणात आपणाला या ठिकाणी बसत नाही. हे पहा, पायऱ्या खाताळात कोरलेल्या सुद्धा पायऱ्या पाहायला भेटत आहेत समोर आपणाला. अशा गाडी लावल्यापासून दहा मिनिटात आपण पोचून गेलो. दहा मिनिटात आपण या ठिकाणी पोचून गेलो. आपणाला आता गडावरचे हनुमानरायाचे आणि गणेशाचे मंदिर लागणार आहे. या ठिकाणी एक आपणाला नॅचरल क्यूज पाहायला भेटत आहे. या ठिकाणी पुढे आल्यानंतर थोडंसं दुसरी क्यूज पाहायला भेटत आहे. अडचण आहे पण तिथं खूप.
पंधरा मिनिटात आपण आता या ठिकाणापर्यंत आलो आहे. आता आपणाला या ठिकाणी एक प्रथम केवच पाहायला भेटत आहे. हे पहा, मोठी असणारी केवच, दोन्ही बाजूला रूम असल्या कोरीव आहे व आपणाला या ठिकाणी आता गडाचे गणेशाची मूर्ती पाहायला भेटणार आहे. हनुमानरायाची मूर्ती. त्याच्या अगोदर आपल्याला इथे एक अजून एक केवच पाहायला भेटत आहे. ही देवडी या ठिकाणी असा रूम एक ही आहे बाजूला देवडी, हनुमानरायाची म्हणून गणेशाची मूर्ती. वरती आपण आता अशा ह्या पायरी मार्गाने जाणार आहोत. तलवारीच्या आकाराची विहीरसुद्धा पाहायला भेटणार आहे. एक रूम अशी आहे. चला, गडाचे मुख्य आकर्षण असणारे तलवारीच्या आकाराची विहीर आहे, ती पाहून घेऊ. प्रथम विहीर पाहून घेऊ.
हे पहा, तलवारीच्या आकाराची विहीर, ही दगडी ढोणी या ठिकाणी आहे. ही अशी तलवारीच्या आकाराची विहीर, गडाचे मुख्य आकर्षण असणारी विहीर आहे. ही अशी तटबंदी आहे, नॅचरल तटबंदी. वास्तू आहे. पाठीमागे लांबपर्यंत परिसर. ही तलवाराच्या आकाराची विहीर आहे व त्याच्या मागं ही पाण्याची टाकी वगैरे आहेत. हे सर्व पाहत आहे आपण आता दातेगडावर. हे पहा, ही दातेगडावरची तलवारीच्या आकाराची विहीर आपण समोरून पाहू, या बाजूने पाहू. पाठीमागच्या बाजूला आपणाला असे अवशेष पाहायला भेटत आहेत पाण्याच्या टाक्यांचे. हेच हे पाण्याचे टाका या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत. एकदा आपण लास्टला जाऊन येत आहोत. पायरी सुद्धा आहेत व्यवस्थित.
गडाचा शेवटचा भाग हा. हे पहा दातेगड. आपली गाडी त्या ठिकाणी लावली आहे. अशा जंगलामधून दहा मिनिटात करून आपण मंदिरापाशी पोहोचून गेलो. हनुमान आणि गणेशाची मूर्ती आहे त्या ठिकाणी. व या ठिकाणी पहा पायऱ्या आल्या आहेत अशा खाली व असा भुयारी मार्ग, चोर दरवाजा असू शकतो याचा. बघा फारच खाली तरी हे पाच हे लांबपर्यंत हा बंद केला आहे सध्या. हे पहा या ठिकाणी पाण्याचं टाक आहे.
गडाचे मुख्य आकर्षण असणारे हे जे आहे तलवारच्या आकाराची विहीर, हे आपण पाहू शकतो. kamalgad आणि यामध्ये फक्त एकच फरक आहे, kamalgadवर काऊची विहीर आहे, ही तलवाराच्या आकाराची विहीर आहे.
महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आलो आहोत आता. हे पहा महादेवाचं मंदिर आहे. चला निघू आपण आता. हम्म असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. या बाजूला बघू अजून काय काय भेटत आहे आपल्याला पाहायला. खालचा जर परिसर पाहिला, खूप लांबवरचा परिसर भेटत आहे पाहायला. गवत या बाजूला आहे खूप. असा बुरुज टाईप. या बाजूचं गवत झालं नाही अजून, त्यामुळे अडचण खूप आहे. तटबंदी गडाच्या पाठीमागच्या बाजू बाजूला आलो आपण आता. अशी तटबंदी आहे. हे पहा, आपण या बाजूने येत असतो, पाठीमागच्या वेळेस या बाजूने आलो होतो. या अशा रस्त्याने हा बुरुज आहे गोलाकार. आपण या बाजूने असं खालून आलो होतो पाठीमागच्या वेळेस. हे असा खालचा जर परिसर पाहिला तर आपणाला असा दिसत आहे. खूप लांबवरचा परिसर या ठिकाणावरून पाहता येतो. चला, सर्व अवशेष पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघू. असे अवशेष या ठिकाणी, या ठिकाणी कट्टा, छोटेखानी विहीर. हा भाग असा राहिला होता आपला थोडासा.
या बाजूचा परिसर नैसर्गिक तटबंदी आहे. चला पाहून
गड पूर्ण पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
दातेगड किल्ला पूर्ण पाहिला आहे.
आता आपण दातेगड किल्ला पूर्ण पाहिलेला आहे व आता आपण हनुमानराय व श्री गणेशांचे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघत आहे.
या साईडला बहुतेक एक केव्ज आहे जवळच, ते आपण पाहून येऊ. कुठं आहे केव्ज? तीच हीच ती नॅचरल वाटत होती.